नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. बांगलादेशातील घटनेच्या निषेधार्थ धुळ्याने दिली कडकडीत बंदची हाक. श्रावणानिमित्त Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात कावड यात्रा. धुळ्यातील प्रख्यात कांदा व्यापारी जितेंद्र शेठ प्रल्हाद शेठ कापडणेकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. पोळा सणापूर्वीच सर्जा राजाचा मृत्यू झाल्याने घाणेगाव येथील शेतकऱ्यावर दुःखाचं सावट. जुनी पेन्शन निर्णयाची अंमलबजावणीसाठी एकोणतीस ऑगस्टपासून सतरा लाख कर्मचारी बेमुदत संपावर. नाशिक शहरात बंदला व्यापाऱ्यांचा मोठा प्रतिसाद. मालपूर गावातील खऱ्या लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ द्यावा, सुदाम भांबरे यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. वाणी समाज प्रगती महिला मंडळाच्या वतीने Dhule मध्यवर्ती बसस्थानकात रक्षाबंधन सण साजरा. बांगलादेशातील घटनेच्या निषेधार्थ पिंपळनेर शहरात निषेध मोर्चा. विद्यार्थिनीवरील अत्याचाराच्या निषेधार्थ धुळ्यात डॉक्टरांनी पुकारला बंद.
पाहूया बातमीपत्र विस्ताराने. बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार होतोय म्हणून आज Dhule बंदची हाक देण्यात आली होती. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनातर्फे ठिकठिकाणी आणि पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यात अफवांवर विश्वास ठेवू नये या संदर्भाचं आवाहन जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे. बांगलादेशातील हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात धुळ्यात आज सकल हिंदू समाजाच्या वतीने बंदची हाक देण्यात आली होती. बंदची हाक पुकारण्यात आल्यामुळे शहरातील मुख्य रस्त्यांसह मुख्य बाजारपेठातील दुकानंही बंद ठेवण्यात आली होती. आस्थापना, कार्यालये, शाळा, महाविद्यालय हे संपूर्ण बंद ठेवण्यात आले होते. त्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन व जिल्हा प्रशासनामार्फत ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. तसेच बांगलादेशातील हिंदूंवर अत्याचार करणाऱ्या समाजकंटकांवर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाही काढण्यात आला. Dhule शहरातही सकल हिंदू समाजाच्या वतीने शहरातील महाराणा प्रताप पुतळ्यापासून मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नेत जिल्हा अधिकाऱ्यांना या संदर्भाचं निवेदन देण्यात आले. या मोर्चात हिंदू समाज बांधवांनी मोठा सहभाग नोंदवला होता.
निषेध मोर्चा काढण्यात येतोय. अतिशय शांत शांततेने हा मोर्चा पार पडला. गेल्या पंधरा दिवसापासून बांगलादेशमध्ये ज्या घडामोडी होत आहेत तो त्यांचा अंतर्गत विषय जरी असला तरी तिथं हिंदू समाजाचा आणि अल्पसंख्याक समाजाचा कुठलाही संबंध न येता त्यांना टार्गेट केलं जात आहे. त्यांच्या इस्टेटी लुटल्या जात आहेत, आया बहिणींवर बलात्कार होतोय, उद्ध्वस्त केलं जात आहे. त्यांचा दोष काय, तर ते हिंदू धर्माचे आहेत. आणि जर कधी असं होत असेल तर भारतातला हिंदू समाज स्वस्थ बसणार नाही. साहजिकच प्रचंड आक्रोश आहेत भारतात. आणि म्हणून आमची सगळ्यांची मागणी आहे, प्रशासनाने आंतरराष्ट्रीय दबाव आणून नवीन जे सरकार बसलेले आहेत त्याला भाग पाडायला पाहिजे की हिंदूने अल्पसंख्याकांना संरक्षण द्या, नाही तर हा उद्रेक भारत उपखंडात प्रचंड मोठ्या प्रमाणात होईल आणि त्याचा परिणाम अतिशय भयावह होईल. आणि म्हणून या निमित्ताने सगळ्या हिंदू समाजालाही आवाहन आहे, जागे व्हा. गजवाए हिंद हे स्वप्न पकणाऱ्या अतिरेकी आणि अतिशय जहाल विचार असणारे लोक त्यांना गजवाए हिंद करायचं आहे. आणि म्हणून हळूहळू भारता आजूबाजूचे सगळे देश ते टार्गेट करतायत आणि शेवटचं टार्गेट भारत असणार आहे. आणि या भारताला वाचवायचं आणि सगळं सक्षमपणे उभं करायचं काम या भारतातील हिंदू समाजाचं आहे. जागे व्हा, तुम्हाला त्या पद्धतीचे सूचना देण्यात येत आहे. भारतात त्या पद्धतीचं ध्रुवीकरण होत आहे, जागे व्हा.
श्रावणाचं औचित्य साधून Dhule तालुक्यातील न्याहळोद गावातील शिवभक्तांनी गावात कावड यात्रा काढून महादेवाचं दर्शन घेतलं. या कावड यात्रेत गावातील महिला, पुरुष, शिवभक्तांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता.
श्रावण महिना लागताच सर्वत्र धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळते. त्यात विविध भक्तांकडून विविध देवदेवतांच्या मंदिरात धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन केलं जात आहे. आज Dhule तालुक्यातील न्याहळोद गावातील शिवभक्तांनी देखील श्रावणाचं औचित्य साधून गावात कावड यात्रा काढली होती. त्यानंतर गावातील महादेव मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर दुग्ध अभिषेक, बेलपत्रक वाहून दर्शनाचा लाभ घेतला होता. तसेच कावड यात्रेत सहभागी महिला मातांनी डीजेच्या तालावर नृत्य करीत भगवान महादेवाचा जयघोष केला. हंसराज वाघ, न्याहळोद प्रतिनिधी.
हर हर महादेव, बम बोले बम. आज चौदा आज चौदाच आहे, प्रदोष आहे. प्रदोष निमित्ताने आज प्रति दिवशी आम्ही अख्ख्या जगभरात कावड यात्रा का काढायला सांगितलेली आहे. आम्हाला शिवर जाणं काही शक्य नाही आहे, त्यामुळे आम्ही आमच्या गावातूनच आमचे गावकरी सर्व सर्व मित्र मैत्रिणी सगळ्या माणसं बायांनी आम्ही कावड यात्रा काढलेली आहे. बम बोले बम बोले.
कोणताही धांगडधिंगा किंवा वायफळ खर्च न करता साध्या पद्धतीने आपला वाढदिवस साजरा केला तर तो सार्थक ठरतो. या म्हणीची प्रचिती सध्या Dhule शहरातील नामवंत कांदा व्यापारी जितेंद्र शेठ प्रल्हाद शेठ कापडणेकर यांनी साजरा केलेल्या आपल्या वाढदिवसाकडे पाहून आली आहे. साधी राहणीमान आणि उच्च विचारसरणी म्हणून कैलासवासी प्रल्हाद शेठ किशन शेठ कापडणेकर यांच्याकडे पाहिले जात होते. विशेष बाब म्हणजे गेल्या अनेक वर्ष कैलासवासी प्रल्हाद शेठ कापडणेकर यांनी कांदा व्यापार क्षेत्रात आपली आगळी वेगळी ओळख व छाप निर्माण केली होती. कांदा व्यापारी ही तर त्यांची उत्कृष्ट शैली होती. त्यांनी तर आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर त्यांनी Dhule कृषी उत्पन्न बाजार समितीत व्यापारी संचालक पदही भूषविले आहे. कांदा निर्यातीत एक खऱ्या आणि विश्वासू व्यापाऱ्याची ओळख निर्माण केली आहे. कांदा खरेदीच्या व्यवसायातून त्यांनी अनेक शेतकऱ्यांना न्यायाची भूमिका दाखवल्याने त्यांनी शेतकऱ्यांच्या मनात एक आठवणींचं घर करून ठेवलं आहे. कैलासवासी प्रल्हाद शेठ कापडणेकर यांच्या कार्यास तडा जाऊ नये यासाठी त्यांचे कार्य, त्यांची शिकवण मनाशी जपून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचे चिरंजीव अर्थात कांदा व्यापारात सर्वश्रुत परिचित असलेले जितेंद्र शेठ प्रल्हाद शेठ कापडणेकर हे कार्य करताना दिसत आहेत. वडिलांचा कांदा व्यापार क्षेत्रातील अनुभव लक्षात घेऊन जितेंद्र शेठ हे देखील धुळ्यासह मुंबई, सिंगापूर आदी बड्या देशांमध्ये आपला कांदा निर्यात करतायत. कांदा व्यापार क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी असल्याने ते मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत तेरा वर्षे अध्यक्षपदाची धुरा सांभाळली आहे. जितेंद्र शेठ कापडणेकर हे एक भाऊ दोन बहिणी असा परिवार असल्याने त्यांनी समाजात एकोपाचं दर्शन घडवलं आहे. त्यामुळे त्यांच्या कार्याची पावती लक्षात घेत मित्र, आप्तेष्ट, नातेवाईक आणि कांदा व्यवसायातील व्यापारी बांधवांनी त्यांचा दिनांक चौदा ऑगस्ट रोजी होत असलेल्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा त्यांच्यावर वर्षाव करीत त्यांना भावी वाटचालीस लाख मोलाच्या शुभेच्छा दिल्यात.
काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या पोळा सणाच्या पार्श्वभूमीवर बैलाचा मृत्यू झाल्याने साक्री तालुक्यातील घाणेगाव येथील शेतकरी झेंडू धनराज मासुळे यांच्यावर दुःखाचं सावट कोसळलं आहे. संबंधित विभागाने या घटनेची दखल घेऊन आर्थिक मदत करावी अशी मागणी गावातील ग्रामस्थ करत आहेत. साक्री तालुक्यातील घाणेगाव येथील शेतकरी झेंडू धनराज मासुळे यांच्या सर्जा राजाचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याची घटना आज शनिवारी सकाळी उघडकीस आली. रोजच्या नित्यनियमाने शेतकरी झेंडू मासुळे यांनी आपल्या दोन्ही सर्जा राजांना घराशेजारी बांधले होते. रात्री जेवण झाल्याने ते सर्वजण झोपी गेले होते. सकाळी उठल्यानंतर दोघींपैकी एक सर्जा राजा जमिनीवर कोसळलेल्या अवस्थेत दिसून आला. हे दृश्य पाहून तर मासुळे कुटुंबियांना अश्रू अनावर झाले होते. बैलाचा सर्पदंशाने मृत्यू झाला असे सांगण्यात आले होते. या घटनेची तात्काळ कृषी विभागासह प्रशासनाने दखल घेऊन पंचनामा करून झेंडू मासुळे या शेतकऱ्यास आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी मागणी गावातील ग्रामस्थांनी केली आहे. मागील बेमुदत संपाच्या पार्श्वभूमीवर माननीय मुख्यमंत्र्यांनी सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय घेऊन विधानसभेत आश्वासन दिले होते, तरी देखील अद्याप त्याची अंमलबजावणी झाली नाही. म्हणून राज्यातील सतरा लाख कर्मचारी व शिक्षकांचे नेतृत्व करणाऱ्या समन्वय समितीची मुंबई येथे नुकत्याच झालेल्या बैठकीत दिनांक एकोणतीस ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. माध्यमिक शिक्षक संघटनेचे संजय पवार, दिलीप पाटील, प्राथमिक शिक्षक समितीचे राजेंद्र पाटील, बापू पारधी, प्राथमिक शिक्षक समन्वय समितीचे धात्रक, तसेच श्रीयुत सत्तेसा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचे प्राध्यापक बी ए पाटील, प्राध्यापक सतीश पाटील, शिक्षक भारतीचे विनोद रोकडे, माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे आर व्ही पाटील, उदय तोरवणे, माध्यमिक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे श्रीयुत ठाकूर, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचे श्रीयुत कल्पेश माळी, उज्ज्वल भामरे, जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे श्री दिनेश महाले आदी यावेळी उपस्थित होते.
अशोक चौधरी, Dhule जिल्हा राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा जिल्हाध्यक्ष आणि समन्वय समितीचा प्रभारी निमंत्रक म्हणून सध्या कार्यरत आहे. आमच्या दिनांक दोन एकोणतीस तारखेला सगळ्या शासनाच्या वतीने शासनाला आंदोलन करण्यासाठी आम्ही पुकारत नाही, परंतु शासनाने आमच्यावर जी जबाबदारी टाकली आहे, आमच्या मागण्या शासनाने मान्य करून सुद्धा त्याचे आदेश काढलेले नाहीत आणि ते आदेश शासनाने त्वरित काढावे यासाठी शासनावर दबाव टाकण्यासाठी आम्ही पुन्हा एकोणतीस तारखेपासून बेमुदत संपावर जात आहोत. यावेळेस विशेषतः म्हणजे नुसते राज्य सरकारी कर्मचारी संघटना नाही, तर त्याच्यामध्ये शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना आहे आणि विशेषतः राजपत्रित अधिकारी महासंघही या संपामध्ये सहभागी होणार आहे. त्याच्यामुळे हा संप अत्यंत भव्य दिव्य होणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीत शासनाला आम्हाला आदेश काढेपर्यंत आम्ही थांबणार नाही आहोत. हे शासनाला आम्ही करून विनंती करतो. शासनाला आम्हाला विनंती करायची आहे की विद्युत कर्मचाऱ्यांचा त्यांनी राग अंगावर ओढून घेऊ नये आणि कर्मचाऱ्यांना विनाकारण रस्त्यावर उतरू नये. तरी अजूनही वेळ गेलेली नाही, तरी या मधल्या काळामध्ये शासनाने जर आदेश काढले तर आम्हाला त्याच्या बाबतीत दुसरं काही म्हणायचं नाही. आम्ही शासनाचे आदेश मान्य करायला तयार आहोत, पण जे मान्य केलं आहे ते शासनाने त्वरित आदेश काढावे यासाठी एकोणतीस तारखेनंतर आम्ही पुन्हा बेमुदत संपावर जात आहोत. हे फक्त आपल्याला विनंती करतो की शासनाने आमचं जे पेन्शनच्या बाबतीतलं जे सुधारित पेन्शन जे मंजूर केलेलं आहे, जे विधानसभेत त्यांनी मांडलेलं होतं, मागच्या संपाच्या वेळेस त्यांनी मान्य केलं होतं, पण त्याचा आदेश मात्र त्यांनी अजून काढलेला नाही. दुसरं पन्नास अठ्ठावन्न ते साठ वर्ष वय करण्याबाबतीतही त्यांनी मान्य केलं होतं, त्याचाही आदेश काढला नाही. तिसरी मागणी आमची होती की नोकर भरती त्यांनी त्वरित सुरू करावी, त्याचाही आदेश त्यांनी पूर्णपणे काढलेला नाही. चौथी मागणी आमची अशी होती की ज्या कर्मचाऱ्यांच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरलेले आहेत त्यांनाही नियमित करावं, त्याचीही मागणी त्यांनी मान्य केलेली आहे. परंतु या सगळ्या मागण्या त्यांनी मान्य करून सुद्धा त्याच्या बाबतीत अजून आजपर्यंत कुठलेही आदेश निघाले नाही आणि त्याचाच आक्रोश हा सगळ्या कर्मचाऱ्यांचा पुन्हा निर्माण झालेला आहे आणि या एकोणतीस तारखेपर्यंत शासनाने
बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात आज नाशिक शहरात बंदची हाक पुकारण्यात आली होती. या बंदला शहरातील व्यापाऱ्यांसह छोटे मोठे व्यावसायिकांनी मोठा प्रतिसाद दिला होता. यावेळी जागोजागी बंदोबस्तही लावण्यात आला होता. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत गाजत असलेल्या बांगलादेशातील घटनेविरुद्ध समस्त हिंदू समाज बांधवांमध्ये संतापाची लाट उसळत आहे. या घटनेमागील सूत्रधारांवर कडक कारवाई करण्यात यावी यासाठी संपूर्ण देशभर आंदोलने, निवेदने देण्यात येत आहेत. सध्या तर बंदचे हत्यार देखील उपसले जात आहे. त्याचाच भाग म्हणून नाशिक शहरातही बंदची हाक आज देण्यात आली होती. यामध्ये शहरातील पंचवटी परिसरासह संपूर्ण सराफ बाजारात, मुंबई नाका परिसर, शालिमार परिसर या ठिकाणी कडकडीत बंद पाळण्यात आला होता. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जागोजागी पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी साधना काळोखे. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावातील खऱ्या वंचित लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ मिळावा या मागणीसाठी मालपूर गावातील सामाजिक कार्यकर्ते सुदाम दिलीप भांबरे यांनी जिल्हा प्रशासनास या संदर्भाचे निवेदन सादर केले आहे. प्रस्तुत निवेदनात म्हटले आहे की सन दोन हजार चार पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत जे काही घरकुलं मंजूर झाले आहेत त्या घरकुलाचा सर्वे करण्यात यावा. घरकुल मंजूर झाले, पैसेही काढले गेले, तरीही त्या जागेवर घराचा थांगपत्ता नाही. त्यात एकाच कुटुंबात दोन घरकुलं मंजूर, तर खरा लाभार्थी या घरकुलापासून कोसो दूर, वंचितच. शासनाचं उंबरठं झिजवूनही खऱ्या लाभार्थ्यांना घरकुल का नाही? या संदर्भात कित्येकदा ग्रामपंचायत व पंचायत समिती, जिल्हा परिषदकडे तक्रार व निवेदने दिली गेली नाहीत, तरी याची चौकशी का नाही? या संदर्भाची तात्काळ चौकशी करून खऱ्या लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ द्यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सुदाम भांबरे यांनी जिल्हा प्रशासनाकडे निवेदन देऊन केली. रक्षाबंधन सणाच्या पार्श्वभूमीवर आज वाणी समाज प्रगती महिला मंडळाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी राज्य परिवहन महामंडळाच्या Dhule आगारातील चालक वाहक यांना राख्या बांधून बहीण भावाचं नातं गुंफण्यात आलं आहे. कर्मचारी स्नेह मेळावा चालक वाहकांना बांधवांना राखी बांधून रक्षाबंधन साजरी करण्यात आली. एस टी कर्मचारी सणासुदीच्या काळात ड्युटी करत असतात, प्रवासी त्यांचे कुटुंब असते, कुटुंबासोबतच प्रवाशांना खुश ठेवतात.
अविरतपणे प्रवाशांची सेवा करणाऱ्या बांधवांना बहिणींच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून आजचा कार्यक्रम साजरा करण्यात आल्याचं मंडळाच्या अध्यक्षा ज्योत्स्नाताई मालपुरे यांनी यावेळी आमचे सहसंपादक सुनील गवळी यांच्याशी बोलताना सांगितले. यावेळी मंडळाच्या संस्थापक शालिनीताई यांनी प्रास्ताविक केलं. पदाधिकारी अर्चना अमृतकर आणि इतर महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आभार वाहतूक नियंत्रक भोला सगरे यांनी मानलेत. सुनील गवळी, सहसंपादक. बांगलादेशातील हिंदू बांधवांवर करण्यात येत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात जिल्ह्यात कडकडीत बंदची हाक देण्यात आली होती. तर साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशमध्ये हिंदू महिलांवर बलात्कार करून त्यांची विकृतपणे हत्या करण्यात येत आहे. धार्मिक स्थळे, मंदिरं, बौद्ध विहार तोडण्यात येत आहेत. बांगलादेशात हुकुमशाही व दडपशाही सुरू असून लोकशाहीची क्रूर चेष्टा करण्यात आली आहे. या अन्याय व अत्याचाराविरोधात केंद्र सरकारने बांगलादेश सरकारवर दबाव टाकून ताबडतोब कडक कारवाई करून तिथल्या हिंदूंना सुरक्षित करावे आणि तेथील हिंदू, बौद्ध, शीख, जैन धर्मीयांना सी ए ए कायद्याअंतर्गत भारतात सामावून घ्यावे. भविष्यात भारताची अंतर्गत सुरक्षेसाठी कठोरपणे एन आर सी नियमाची अंमलबजावणी करावी. तसेच आमच्या या भावना केंद्र सरकारला प्रशासनाने गांभीर्याने पोहोचवाव्यात ही विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी प्रशासनाला निवेदन देण्यात आले. तुषार ढोले, साक्री, सहसंपादक. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. बांगलादेशातील घटनेच्या निषेधार्थ धुळ्याने दिली कडकडीत बंदची हाक. श्रावणानिमित्त Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात कावड यात्रा. धुळ्यातील प्रख्यात कांदा व्यापारी जितेंद्र शेठ प्रल्हाद शेठ कापडणेकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. पोळा सणापूर्वीच सर्जा राजाचा मृत्यू झाल्याने घाणेगाव येथील शेतकऱ्यावर दुःखाचं सावट. जुनी पेन्शन निर्णयाची अंमलबजावणीसाठी एकोणतीस ऑगस्टपासून सतरा लाख कर्मचारी बेमुदत संपावर. नाशिक शहरात बंदला व्यापाऱ्यांचा मोठा प्रतिसाद.
मालपूर गावातील खऱ्या लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ द्यावा, सुदाम भांबरे यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. वाणी समाज प्रगती महिला मंडळाच्या वतीने Dhule मध्यवर्ती बसस्थानकात रक्षाबंधन सण साजरा. बांगलादेशातील घटनेच्या निषेधार्थ पिंपळनेर शहरात निषेध मोर्चा. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.